स्टार प्रवाहावरती 26 एप्रिलपासून एक रियालिटी शो येणार आहे. तो म्हणजे लाफ्टर शेफचा रिमेक असणार आहे. हिंदीवरती एक शो यायचा, रियालिटी शो, जो की लाफ्टर शेफ होता. त्याच्यामध्ये त्याचे आता सेकंड सीझन दोन सीझन झालेले आहेत आणि फर्स्ट आणि सेकंड दोन्ही सीझनला लोकांनी भरभरून तारीफ केली, लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला, प्रेम दिला आणि तो शो TRP wise खूप जास्त टॉप 10मध्ये येत होता. आणि त्याच्यामध्ये कपल रियालिटी शोमधले म्हणजेच बिग बॉसमधले भरपूर असे कंटेस्टंट घेतलेले होते आणि प्लस सिंगर, भरपूर कॉमेडियन, त्याच्यामध्ये भारती सिंग होती, कृष्णा होता आणि अंकिता विक्की असे भरपूर लोक होते जे की हिंदीमधून खूप मोठमोठे नाव घेतलेले होते, ज्यांना की बिलकुल पण असं जेवण बनवायला येत होता असं नाही, त्यांना जेवण बनवायला इतकं येत नव्हतं, एकदम नॉर्मल होतं. कारण त्या शोची कन्सेप्टच आहे की कॉमेडी प्लस जेवण, तर त्याच्यामध्ये जेवण येणं हे तुम्हाला नेसेसरी नाही. तुम्हाला कॉमेडी किंवा एक भरपूर लोकांना अशी प्रेक्षकांना इच्छा असते की आपले सेलिब्रिटीना जेवण बनवायला येतं की नाही, तर तेच लोकांना उत्सुकता असते, क्युरियोसिटी असते बघण्याची. त्यामुळे तो शो खूप जास्त हिट झाला. त्यामुळे त्याचे फर्स्ट आणि सेकंड दोन सीझन आले आणि दोन्हीच्या दोन्ही खूप जास्त हिट झालेले आहेत. त्यामुळे स्टार प्रवाहाने हे लक्षात घेता मराठी प्रेक्षकांसाठी त्याचा रिमेक बनवला आहे. लोक त्याला बोलतात सस्ती कॉपी वगैरे, पण जर हिंदी प्रेक्षकांनी त्याला इतका प्रतिसाद दिला तर मराठीमध्ये मराठी प्रेक्षक पण प्रतिसाद त्याला देते आणि खूप चांगल्या प्रकारे त्या शोला प्रेम करतील. पण त्या शोच्या आतमध्ये जे कंटेस्टंट आहेत ना, त्यांच्यावरती पण भरपूर गोष्टी डिपेंड असतात. तर स्टार प्रवाहाने जो प्रोमो लॉन्च केला त्याच्यातून तुम्हाला 3 जोड्या तरी दिसत आहेत. पण लोकांचं असं कमेंटमध्ये मत असतं की त्याच्यामध्ये निक्की तंबोली जी मेन फेस आपण म्हणू शकतो ना, तर अगोदरच महाराष्ट्रातल्या लोकांचा निक्कीवरती खूप जास्त राग आहे आणि त्याच्यामध्येच निक्कीला घेतलेला आहे. तर निक्कीमुळे हिंदी ऑडियन्स बघतील, बट महाराष्ट्रातल्या लोकांचा निक्कीवरती खूप राग आहे जेव्हापासून बिग बॉसमध्ये तिने ज्या गोष्टी केल्यात ना त्याच्यानंतर. ह्या शोमध्ये कंटेस्टंट 3 जोड्या कन्फर्म झालेल्या आहेत, त्या म्हणजे निक्की तंबोली, विजय पाटकर, आशिष पाटील, प्रियदर्शन जाधव, माधुरी पवार आणि संकेत पाठक अशा 3 जोड्या कन्फर्म झालेल्या आहेत. आणि ह्या शोचे होस्ट म्हणजे अमेय वाघ, जे 10 वर्षानंतर टीव्हीवरती म्हणजेच रियालिटी शोवरती त्यांचं वापसी झालेली आहे. आणि अमेय वाघ जर होस्ट असतील तर भरपूर लोक, त्यांचा एक वेगळाच फॅन बेस आहे, तर भरपूर लोक बघतील. तर शोची गोष्ट करायची म्हटलं ना तर शोमध्ये बेसिकली कॉमेडी प्लस जेवण असा दोन्हीचा तडका आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा शो आहे. जास्त कॉमेडी आहे असं आपण म्हणू शकतो. पण चांगले कंटेस्टंट त्यांनी घ्यायला हवे, ज्यांच्यामध्ये कॉमेडीचा, त्यांच्याकडे बघूनच कॉमेडी अशी हा बाबा चेहरा जो आहे ना तो फक्त कॉमेडीसाठीच बनलेला आहे असं वाटेल. जसं हिंदी शोमध्ये भारती सिंग आहे किंवा कृष्णा आहे, त्यामुळे त्या शोची खूप जास्त हाईप झालेली होती. तर ह्या शोमध्ये पण अशाच कंटेस्टंटला घेतलं पाहिजे जे कॉमेडी पण करतील, नाहीतर बिना मतलबची शो काढला आणि अन्नाची नासाडी करतायत. जसं निक्कीला घेतलेलं आहे. निक्कीला का घेतलं I don't know, भरपूर निक्कीचे फॅन पण असतील, पण निक्की आताच एक रियालिटी शो करून आलेली आहे, जो शो एक खाण्याच्याच रिलेटेड होता, जो की सेलिब्रिटी मास्टर शेफ होता आणि तिथे तिने भरपूर चांगल्या प्रकारे जेवण बनवलेलं आहे. आणि तिथं येऊन ती नंतर नाटक करणार की बाबा मला जेवायला बनवायला येत नाही, मला हे बनवायला येत नाही, ते येत नाही. आणि निक्कीपेक्षा तिचे ड्रामे इतके असतात ना ओव्हर, मग ते कनेक्ट होत नाही आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांशी. त्यामुळे निक्कीच्या ऐवजी दुसऱ्या सेलिब्रिटींना घेतलं असतील. आणि मराठीमध्ये इतके सेलिब्रिटी आहेत जे चांगल्या प्रकारे कॉमेडी पण करू शकतात आणि भरपूर गोष्टी करू शकतात, पण त्या लोकांना घ्यायला पाहिजे आणि त्यांना संधी द्यायला पाहिजे. पण निक्कीला घेतलं ठीक आहे, बघू आता किती शो चालतो किती नाही चालत. बट I hope की हा शो खूप चांगल्या प्रकारे चालावा आणि जे त्यातले चांगले चांगले अमेय वाघ, बाकीचे जे कलाकार आहेत ना त्यांना खूप चांगली प्रतिसाद मिळावा आणि त्यांच्या जे कार्य करतायत त्यांना यश मिळावं अशीच आपण प्रे करू शकतो. तर हा शो तुम्हाला कसा वाटेल आणि तुम्ही हा शो बघण्यासाठी इच्छुक आहात की नाही ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि निक्कीला घेणं हे चुकीचं वाटतं की बरोबर वाटतं ते पण सांगा, कारण निक्कीचे फॅनला वाईट वाटेल बाबा निक्कीविषयी असं बोलल्यानंतर. पण माझं पर्सनल मत आहे की निक्की जे ना, निक्की जास्त ड्रामाच करते आणि खूप जास्त अशा ओव्हर गोष्टी करते, त्यामुळे ते रिलेटेबल वाटत नाही, स्पेशली महाराष्ट्रामधल्या लोकांना तरी. आणि बाकी तर निकीच्या फॅन असेल तर त्यांना निकीनी काही केलं तरी आवडेलच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.